सनातन हिंदू धर्मात जवळजवळ प्रत्येकाच्या पूजेमध्ये धूप दीप लावला जातो, ज्यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा संचारते. त्यामुळे अगरबत्ती लावण्याची, धूप देण्याची योग्य पद्धत जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. धुपाचे अनेक प्रकार आहेत, जसे उदबत्ती, दशांग धूप, मिश्र धूप, गूळ आणि तुपाचा धूप, कापूर आणि लोबनचा धूप. सोबतच उदबत्ती दिल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि घरात सकारात्मकता येते. धूपमुळे वास्तुदोषही दूर होतात. घरातील सर्व लोक आनंदी आणि शांत राहतात. धूप शांती देतो. याशिवाय देवदोष दूर होतो, वास्तुदोष, ग्रहदोष इत्यादी दूर होतात. घरातील सदस्यांमध्ये भांडणे होत नाहीत, अपघात होत नाहीत. ग्रह नक्षत्रामुळे होणारे तुरळक अडचणी उदबत्ती लावून दूर होतात. देवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. अगरबत्तीचा योग्य वापर आणि नियम. धूप देण्याचे अनेक फायदे असल्याने त्याचा फायदा मिळवण्यासाठी योग्य प्रकारे अगरबत्ती लावणे आवश्यक आहे. वेगवेगळे पदार्थ मिसळून उदबत्ती बनवली जाते आणि नंतर ती जाळून उदबत्ती दिली जाते. यासाठी लाकडावर किंवा मेणबत्तीवर ठेवून अगरबत्ती जाळली जाते. मात्र सामान्यतः गूळ कापूर आणि गूळ तूप यांचा धूप दिला जातो. याशिवाय बाजारात उपलब्ध असलेल्या अगरबत्तीचा लोक चांगला उपयोग करतात. उदबत्ती देताना काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तसे उदबत्ती देण्याचे सर्व फायदे मिळवण्यासाठी दररोज धूप द्यावा. जर हे शक्य नसेल तर तेरस, चौदस, अमावस्या, पौर्णिमेला सकाळी आणि संध्याकाळी जरूर धूप द्यावा. सकाळी दिलेला धूप हा देवासाठी असतो आणि संध्याकाळी दिलेला धूप पितरांसाठी असतो असे मानले जाते. तसे संध्याकाळी देखील देवतांना धूप देऊ शकता. धूप देण्यापूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ करा. अस्वच्छ घरात धूप कधीही देऊ नये. सूर्योदय होण्यापूर्वी आंघोळ करा. उदबत्ती नेहमी ईशान्य दिशेलाच लावावी. यानंतर संपूर्ण घरात फिरवा, जेणेकरून घराच्या सर्व खोल्यांमध्ये अगरबत्तीचा सुगंध पसरेल. उदबत्ती देताना आणि त्याचा प्रभाव होईपर्यंत घरात कोणत्याही प्रकारचा आवाज होणार नाही याची काळजी घ्या. त्यावेळी घरात उपस्थित असलेले लोक कमीत कमी बोलतील असाही प्रयत्न करा. जर नकारात्मकता सतत वाढत असेल किंवा कालांतराने काम बिघडत असेल तर पिवळी मोहरी, गूळ, लोबन, गोमूत्र मिसळून उदबत्ती बनवा आणि सूर्यास्तानंतर सर्व मिश्रित पदार्थ दिवस मावळण्यापूर्वी जाळून टाका. यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. असे मानले जाते की 21 दिवस असे केल्यास घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि काम बिघडण्याच्या समस्या दूर होतात.